नमस्कार. राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला असून आज शुक्रवारी मुंबई आणि ठाण्यात ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात सुद्धा विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसेच पुण्यासह संपूर्ण कोकणाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार असल्यामुळे पर्यटकांनी काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आलंय. या भागात पावसाचा इशारा. भारतीय हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार आज मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर तसेच धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे. बीड जिल्ह्यातही हलक्या पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईसह उपनगरातही आज शुक्रवारी पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुणे आणि ठाण्यासह संपूर्ण कोकणाला आज पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. नवी मुंबई आणि उर्वरित भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.